श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे शासकीय पातळीवर आपण कशा प्रकारे स्वागताची तयारी जवळजवळ पंधरा दि म्हणजे महिनाभर आधीपासून आम्ही केलेली होती रस्त्यावर मुरूम टाकण्यापासून पाण्याची सोय होणं पाणी दूषित मिळणार नाही सगळं चांगलं पाणी मिळेल हे बघितलं त्याचबरोबर ओ साहेबांच्या माध्यमातनं औषधं आणि पाय दाबण्याच्या मशीन कारण वारकरी चालून चालून दमतात ते आहे आणि हे सगळं कसं चाललं आहे ह्याच्यावर सतत देखरेख होती आणि ज्या ज्या ठिकाणी मुरूम किंवा जिथं चिखल झालं आहे तिथं मुरून टाकणं ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या नगर जिल्ह्यामधलं स्वागत म्हणजे अध्यक्षांनी आम्हाला हे सांगितलं की सोलापूर जिल्ह्यातल्या स्वागताने आम्ही अतिशय खुश झालेलो आहोत वारकऱ्यांशी आम्ही बोललो वारकरी पण खुश आहेत वारकऱ्यांच्या रूपाने आम्हाला इथंच पांडुरंग सोहळा मांडला शेवडी खंडोबा आणि आपण तालुक्यातच नव्हे तर ही जिल्ह्याची बॉर्डर आहे आपल्या प्रशासकीय सेवेत सोहळे आपल्याला मिळतात सोहळे अनुभवायला आन, मिळाले पण प्रत्यक्ष निवृत्तीनात्यांची पालखी आली आणि पहिल्यापासून म्हणजे स्वागतापासून ती पालखी पालखी स्थळावर ठेवेपर्यंतचा अनुभव हा अतिशय आनंददायी होता म्हणजे इथं कोण स्त्री पुरुष लहान मोठ काहीच नाही सगळे माऊली आहेत आणि ह्या माऊलीचा अनुभव आम्हाला आला फारच निघत नाही आमचा इथं आम्ही तिथून फिरून तिथून फिरतोय आणि इथंच रमतो म्हणजे स्वागत झाल्यानंतर खरं तर प्रशासकीय दृष्ट्या काम संपलेलं होतं पण पन... पाईनी घेत नाही पाई घेत ना। ना। ह्याचा पुरेपूर अनुभव घेतला हो पांडुरंगाला पंढरपुरात जाऊन कशाला भेटायला पाहिजे इथंच तर सगळ्यात पांडुरंग भेटला आम्हाला प्रशासकीय पातळीवर या ठिकाणी सांगितलं की व्यवस्था करण्यात आलेली आहे रागाव म्हटलं कशा प्रकारे इथं व्यवस्था केली आहे पोलीस प्रशासन तहसील तहसील पोलीस प्रशासन आणि पंचायत समिती प्रशासन चोख सगळी सुविधा देण्यात आलेल्या आहेत वारकऱ्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये त्यांना कुठल्याही प्रकारची कमी भासू नये आणि हे सगळं करत असताना तो आनंदही मिळावा ह्याची आम्ही पुरेपूर तयारी केलेली आहे तिथली जे येत तयारी म्हणजे सीओ साहेब नवीन होते म्हणजे खरं तर ही माझी पहिलीच वारी होती आहे पण त्या आम्ही पेटीमध्ये तिथं जिथं विसावं आहे तिथं जाऊन सगळी स्वच्छता तिथल्या व्यापारी लोकांशी बोलणं त्याचबरोबर त्यांच्या नाश्त्याची जेवणाची जी व्यवस्था आहे ती तिथं कुणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचं जेवण त्यांनी ठेवावं अशी विनंती आणि बैठक आम्ही घेतलेली आहे